मोमीनपूरमधल्या मुसलमानांचा या विधेयकाला विरोध आहे. हाळ्यात हातामध्ये काळ्या फिती लावून त्यांनी या संदर्भात विधेयकाला निषेध नोंदवलेला आहे. विधेयकासंदर्भात त्याला विरोध केलेला आहे. नागपूरमधील मुसलमान आंदोलकांशी आम्ही बातचीत केली, त्यांनी सुद्धा या विधेयकाला विरोध असल्याचं सांगितलेलं आहे. तर नागपूरच्या याच मुस्लिम आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी.
वक्फ दुरुस्ती विधेयक जे आहे लोकसभेमध्ये पारित करण्यात आलेलं आहे. आज जे आहे राज्यसभेत देखील पारित होणार की नाही याकडे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र माझ्यासोबत आहेत मोमिनपुरा, नागपूरमधील मोमीनपुरा परिसरातील काही मुस्लिम बांधव आपल्यासोबत आहे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करून त्यांच्याकडनं त्यांच्या मनात काय आहे या विधेयकाबद्दल आपण जाणून घेऊया. काय सांगाल, वक्फ जे विधेयक आहे ते पारित करण्यात आलेलं आहे?
वक्फ संशोधन जे बिल आलं आहे ते पूर्णपणे गलत आहे. त्याच्यात दोन काल मतदान झालं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी याच्यावर मतदान केलं आणि दोनशे अडतीस लोकांनी विरुद्ध मतदान केलं. मग जे जे दोनशे अडतीस लोक आहे त्यांच्या संग लाखो लोक वोटर्स आहे, मग त्यांच्या कुठेतरी गव्हर्नमेंटने मान ठेवला पाहिजे होता.
आता अंबानीने आता वक्फ बोर्डची जागा घेतलेली आहे, त्याच्या वक्फ बोर्डच्या प्रकरण सुप्रीम कोर्टला चाललेलं आहे आणि त्यांनी म्हटलं लोकसभेमध्ये म्हटलं आहे का पासमांदा मुस्लिम मुसलमानांना यांचा फायदा भेटणार आहे, काही फायदा भेटणार नाही, ते पुंजीपतीला भेटणार आणि त्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. आणि मुस्लिम समाजाला कसा दाबून ठेवायचा आणि त्याच्यावर अन्याय कसा करायचा हे एक माध्यम आहे.
जो विधेयक आहे त्याचा कशा पद्धतीने फायदा होणार की तोटा होणार याबद्दलची जी यांची मतं आहेत ते आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.